जामनेर पोलीस स्थानकावर जमावाकडून हल्ला, तुफान दगडफेक. पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी. जामनेर शहरात तणावाचं वातावरण. जामनेर तालुक्यातील एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमानं अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना 9 दिवसांपूर्वी घडली होती. या घटनेतील नराधम आरोपी सुभाष भिल्ल हा फरारी झाला होता. त्याला गुरुवारी 20 जून रोजी पोलिसांनी शिताफीने भुसावळ तालुक्यातील तापी नदीच्या जवळ त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. नराधमाला अटक झाल्याची माहिती जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव हा एकत्र झाला. त्यांनी महामार्ग रोखून चौकात टायर व दुचाकीची जाळपोळ करून घटनेचा निषेध केला. तसंच नराधम आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत टायरही जाळले, महामार्ग रोखला. जामनेर पोलीस स्टेशनवर हल्लाबोल करत प्रचंड तोडफोड केली. यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाल्याची घटना घडली. प्रत्युत्तरात पोलिसांनी लाठीचार्ज केला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक माहेश्वरी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव विभाग कविता नेरकर, DYSP Dhananjay Erule यांनी जामनेर येथे येऊन घटनेची माहिती घेतली. जखमी पोलिसांना उपचारासाठी जळगाव रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. त्याचबरोबर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा पोलिसांची फौजसुद्धा ताफा जामनेरला तैनात करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत तणावाचं वातावरण या ठिकाणी होतं. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.